करतो की तुम्ही मनाचा मनाचा खूप मोठेपणा करून माझ्यासारख्या सामान्य गरीब कुटुंबातील एका व्यक्तीला, जो की महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, लोकसभेसाठी आपण माझ्या उमेदवारीला पाठिंबा दिला, त्याबद्दल तुमचे मी आभार व्यक्त करतो. ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. लोक आतापर्यंत प्रत्येक वक्त्यांनी सांगितलं, खऱ्या अर्थानं हे देश पातळीवरच्या प्रश्नांसाठीची निवडणूक असते. मुख्यतः हे संविधान वाचवण्याची लढाई आहे. संविधान वाचलं तर देश वाचेल, देश वाचलं तर आपण वाचू. म्हणून तुम्ही आम्ही सगळं सज्ज असलो पाहिजे ही लढाई लढाई लढण्यासाठी आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी. स्थानिक मुद्दे तेवढेच महत्त्वाचे असतात. मग अनेक मुद्दे या मतदारसंघात आहेत, त्याच्यावर काम करणं गरजेचं होतं, पण ते काही झालंय गेलं नाही. आणि येणाऱ्या काळात मी तुम्हाला आश्वासन देतो की जे जे काही स्थानिक मुद्दे असतील, माणूस हा केंद्रबिंदू समजून सर्वसामान्य माणसाला गृहीत धरून जे काही कामं असतील ते कामं येणाऱ्या काळात तुमच्या आशीर्वाद तुमचा आशीर्वाद असल्यानंतर मी निश्चितच सोडवण्याचा प्रयत्न करेन. माझा जो राजकीय प्रवास आहे ते आदरणीय अनंत अनंतरावजी गुढे साहेबांनी सांगितलं, मोठ्या यांना सांगतात ते, आणि मी तकदीराला आहो, तकदीरवाला आहो ही आवर्जून सांगतात, खरंच तकदीरवाला आहो. म्हणजे निवडणूक सुरू झाली, मग कोळी महासंघाचा पाठिंबा झाला, कोळी समाजाने पाठिंबा दिला, नंतर काल धनगर समाजाने पाठिंबा दिला, त्यापूर्वी मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडनं पाठिंबा दिला, आणि आज आपण पाठिंबा देत आहोत. खरंच तकदीरवाला आहो की नाही? एवढे एवढे सगळे शंभर टक्के. तर माझा जो राजकीय प्रवास आहे, राजकीय जीवन आहे, हो, तर आपल्या सगळ्यांना माहित आहे की ग्रामपंचायतीचा सदस्य होतो, नंतर पाच वर्षानंतर सरपंच सरपंच झालो. सरपंच असतानाच जिल्हा परिषदेची निवडणूक लागली आणि जिल्हा परिषदेमध्ये निवडून गेलो. त्यासाठी सरपंच पदाचा राजीनामा द्यावा लागला. मग जिल्हा परिषदला दुसऱ्यांदा निवडून आलो, सभापती झालो, विधानसभेची निवडणूक.